ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
Good afternoon, ma'am.
Good afternoon ma'am. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज सर्वांना येत आहे? ओके, तर आपला आजच्या सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण वेळ मिळत नाही का? म्हणजे आजचा विषय नेमका असा आहे की मला खूप महिला नेहमी म्हणत असतात ना, मॅम माझे हेअरफॉल होत आहेत, मॅम मला डार्क सर्कल्स पडलेले आहेत, मॅम माझ्या चेहऱ्यावर खूप टॅनिंग झाली आहे, मॅम माझं बेली फॅट आहे, माझी तब्येत खूप जास्त आहे. मग मी त्यांना काही ना काही काही ना काही फंडे देत असते जे ऍक्च्युली कामाचे असतात. आणि मग मला नेहमी महिला म्हणत असतात की मॅम करायचं खूप असते पण त्याला वेळ मिळत नाही. असं किती किती जणींना वाटते की हा वेळच मिळत नाही. अरे thank you, कबूल केल्याबद्दल thank you. असं असतं की वेळ मिळत नाही हे वाक्य कॉमन आहे, पण खरोखर आपल्याला वेळ मिळत नाही की आपण स्वतःसाठी वेळ काढत नाही हे नेहमी लक्ष द्या. आणि खरं जर बघायला गेलं तर रियालिटी ही आहे की आपण स्वतःसाठी वेळ काढत नाही, आपण खूप जास्त आपल्या स्वतःला इग्नोर करत असतो. नेहमी नियोजन करायला शिका की तुमचा कुठला वेळ कोणत्या गोष्टीसाठी ठेवलेला आहे.
तुम्हाला खूप लवकर तुमच्या स्वतःसाठी वेळ काढायला मिळतो. आणि जे मी नेहमी सांगत असते ना, इतरांसाठी वेळ देणं थोडं कमी करा, तुम्हाला बरोबर स्वतःसाठी वेळ मिळायला लागतो. मी असं अजिबात म्हणत नाहीये की इथे बसलेली प्रत्येक महिला रोज उठते आणि कोणाच्या तरी घरी जाऊन बसते, गप्पा मारतात. आपण असं नाही करत. आपण काय करतो, आपण घरातच बसल्या बसल्या आपला हा जो असा डब्बा असतो, तर आपण ह्या डब्यावरच काही ना काही कुणाला ना कुणाला वेळ मागत असतो आणि आपण त्याच्यामध्ये जास्त असतो. कोणी आज काय स्टेटस ठेवलाय, कोण कोण स्टेटस बघते? Thank you Bhagyashree ma'am, thank you Megha ma'am. खूप बेकार फिलिंग असते. मी काही वर्षांआधी स्टेटस बघायचे, म्हणजे काही वर्षांआधी म्हणजे तुम्ही असं धरून चालू शकताय की मी 5 वर्षांआधी स्टेटस बघत होते, जेव्हा नवीनच कन्सेप्ट आली होती. तर तेव्हा मला स्टेटस म्हणजे फक्त स्टेटस वाटत होता. पण एका काळानंतर मला कळायला लागलं की स्टेटस काही आयुष्यामधले असे पण हे होते की स्टेटस म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, मी मान्य करते. पण एका मुवमेंट नंतर हे कळतंय की कोणाचे स्टेटस बघून कधी कधी ना आपण अपसेट पण होऊन जातो. कधी कधी दिवस खूप चांगला असतो, कोणाच्या तरी याच्यावर खूप काहीतरी भयानक असते, कुणाचं तरी वय नसतं जायचं, त्यांच्या याच्यावर फोटो टाकून दिलेला असतो, RIP असते, आपल्याला त्याच्यावरून वाईट वाटते. कधी कधी कोणाच्या लाईफमध्ये त्यांचा बर्थडे इतका भारी झालेला असतो, मग आपल्याला आपल्याच बर्थडेची एक्साइटमेंट राहत नाही, मग आपल्या घरामध्ये वाद चालू होऊन जातात. स्टेटसच्या खूप गोष्टी आहे. कोणाची तरी खूप साऱ्या मैत्रिणी असतात आणि त्या खूप साऱ्या मैत्रिणींचे खूप सारे असे फोटोज असतात आणि आपल्याला असं वाटतं यांचा ग्रुप खूप छान आहे. पण नेहमी लक्षात ठेवा की जरुरी नाहीये की तुम्हाला कोणाच्या तरी स्टेटसवर खूप सारे फोटो दिसतायत याचा अर्थ त्यांचा ग्रुप खूप मोठा आहे आणि त्यांच्याकडे खूप मैत्रिणी असतील. खूप वेळेस स्टेटसवर ठेवलेल्या गोष्टी ह्या खऱ्या नसतात, पण त्या फक्त स्टेटसवर ठेवण्यासाठीच तयार केलेल्या असतात. आणि स्टेटस बघणाऱ्यांचा वेळ हा जास्त करून इतरांची लाईफ जज करण्यामध्ये जात असतो. म्हणून स्टेटस ही गोष्ट, सकाळी आपण वेळ कशा कशाला देतो, प्रत्येकाला गुड मॉर्निंग करणं. तुम्ही एक गोष्ट समजून घ्या बरं, कोणी कोणी ब्रॉडकास्ट तयार केलेला आहे गुड मॉर्निंग पाठवायचे? एक खोटं नका बोलू, मला सकाळी तुमच्यापैकी खूप जणींचे गुड मॉर्निंगचे मेसेजेस येतात <laughs> ब्रॉडकास्ट केलेले. आणि नेहमी लक्षात घ्या, ब्रॉडकास्ट केलेला जो गुड मॉर्निंग असतो ना, त्याला एक सिम्बॉल असतो खाली, असा छोटासा एक असा स्पीकर सारखा. खूप जण ते करतात. काही काही जण असे आहेत की ते गुड मॉर्निंगचे फोटो डाउनलोड करून ठेवतात रात्री सकाळी कोणाला तरी पाठवण्यासाठी. आपला वेळ आपल्यावर इन्व्हेस्ट करा, नेहमी ही गोष्ट लक्षात घ्या. तुमचा वेळ तुम्ही तुमच्या स्वतःसाठी. एक ना नेहमी लक्षात घ्या, मी पण माझ्या स्वतःला ही गोष्ट खूपदा समजवते, खूपदा. इव्हन मी माझ्या स्वतःला आज सकाळी उठली ना, तर मी उठल्यापासून पण मी आज माझ्या स्वतःलाच हे समजवलंय की रिलॅक्स, मला माझ्या स्वतःला वेळ द्यायचा आहे. इफ जर मला फ्री वेळ मिळाला तर मी माझ्या लाईफमध्ये काही ऑप्शन्सकडे बघेल, नाहीतर मी माझे कामं सर्वात पहिले प्रायोरिटीवर करेल. कारण की जर का मी आज पुन्हा ह्या गोष्टीच्या मागे लागली असती की मी वेळ हे करते ते, तर मी सकाळी केस धुवू शकली नसती. मी सकाळी माझ्या केसांना पाऊण पाऊण तास माझ्या हेअर स्पाला दिलेला आहे ना, मी तो देऊ शकली असती ना मी फेस पॅकला देऊ शकली असती. थोडक्यात सांगायचं काय की तुम्ही जर एखाद्या गोष्टीत गुंतलात तर तुम्ही त्याच्यामध्ये पूर्णतः गुंतून जातात. मी शनिवारी माझ्या एका मैत्रिणीला, शनिवारी नाही सॉरी, शुक्रवारला मी माझ्या एका मैत्रिणीला भेटले आणि मी शुक्रवारी तिला जस्ट बघितलं आणि बोलली की तू जास्त टॅन झालेली आहेस. ती बोलते हो उन्हाळा लागलेला आहे ना आणि मी खूप फिरली त्याच्यामुळे माझी स्किन मला खूप टॅनिंग झालेली फील होते. मी तिला बोलली टॅनिंगचा पॅक वगैरे लावत चल. ती म्हणते हो लावेल मी, कोणता लावू काय लावू. मी तिला सजेस्ट केला आणि तिला बोलली म्हटलं पॅक लावणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि मी इथे सगळ्या महिलांना सांगते फेस पॅक लावण्यासाठी उन्हाळा हा अतिशय छान आहे महिलांनो. उन्हाळ्यात चेहऱ्याला फेस पॅक लावा, कारण की थंडीमध्ये खूप जणांना फेस पॅक सूट नाही होत, ड्राय स्किन होते. उन्हाळ्यामध्ये फेस पॅक लावला ना तर तुमची वर्षभर स्किन फेअर राहते आणि टॅनिंग फ्री राहते. तर मी तिला बोलली म्हटलं फेस पॅक लावायला सुरुवात करून टाक. ती म्हणते अगं सकाळ झाली ना मला माझ्या मावशांचे, मम्मीचा, सासूबाईंचा, नंदेचा, माझ्या बहिणींचे इतके कॉल येतात ना, मग ते मोबाईलला फेस पॅक लागतो. I mean seriously की तुम्ही तुमच्या स्वतःपेक्षा त्या गोष्टींसाठी खूप जास्त व्हॅल्यू नका देऊ. आपल्याला सगळ्यांना सारखा वेळ दिलेला आहे आणि तो सारख्या ठिकाणीच तो इन्व्हेस्ट करायला शिकत चला. जर कोणी बाहेर उभा आहे, बाहेर दिसलंय म्हणून तुम्ही तुमची हजार कामं सोडून त्या व्यक्तीशी बोलायला जाऊ नका, कारण की ती व्यक्ती फ्री आहे पण तुमचे सगळे कामं बाकी आहे. मला खूप महिला म्हणतात आम्हाला फिरायला जायला वेळ मिळत नाही, फिरायला जायला, पण तुम्ही फिरायला जायला स्वतःला वेळ काढत चला. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे ना, वेळ हा कधीच मिळत नसतो, वेळ हा नेहमी काढावा लागतो. आणि हीच रिअल फॅक्ट आहे. जेव्हा आपण आपल्या कामांमध्ये पूर्णपणे बिझी राहतो ना, तर तेव्हा मग आपल्याला कळतं की बापरे आपल्याकडे किती टाइम ऍक्च्युली असतो अवेलेबल आणि आपण काय करत असतो. पण आता मी जी गोष्ट इथे सांगते ना ती किती किती जणींना, म्हणजे किती जणी सहमत आहे ना मनापासून सांगा. काही काही महिला इथं अशा आहेत की त्यांना जर एखाद दिवशी कुणाचा फोन नाही आला ना तर ना त्या डिस्टर्ब होतात. त्या जर आज कोणाशी बोलल्याच नाही तर त्या महिला डिस्टर्ब होतात. असं कोण कोण आहे? मी तर कबूल करते. Thank you so much Radhika ma'am कबूल केल्याबद्दल. मी आहे, मला मला जर मी माझी माझी मम्मी, माझ्या मम्मीशी जर मी नाही बोलली तर मला खूप चुकल्यासारखं वाटते आणि मला असं वाटतं की माझा दिवस गेलेलाच नाहीये. आणि माझी एक बेस्ट फ्रेंड आहे आणि मी तिलाही कॉल नाही केला ना तर मला असं वाटतं की मी चुकलेली. आणि माझ्यासोबत असं होते की ह्या दोघांपैकी एकाही व्यक्तीने जर माझा कॉल नाही उचलला तर मी तोपर्यंत डिस्टर्ब राहते जोपर्यंत मी त्यांच्याशी बोलत नाही.
सो मी ह्या दोघही जणींना डायरेक्टच सांगून दिलंय, माझ्या मम्मीला आणि मी माझ्या मैत्रिणीला दोघींनाही सांगितलेलं आहे, प्लीज तुम्ही 5 मिनिटाचा का असेना वेळ काढत चला, पण 5 मिनिटं मला एकदा सकाळचे देऊन देत जा, नाहीतर माझं दिवसभर लक्ष लागत नाही. पण ना माझ्या लाईफमध्ये एक गोष्ट ना मी शिकली की जर माझ्या मम्मीने आणि माझ्या त्या मैत्रिणीने कॉल नाही उचलला तर मग मी नंतर तिसरे, चौथे, पाचवे, सहावे कॉल नाही लावत, मग मी लावतच नाही. काही काही जणी अशा आहेत की त्या 1-2 जण ठिकाणी कॉल नाही उचलले की नंतर पुढे त्यांचा प्रवास चालू होऊन जातो, आणखीन मग चला सर्च करा, हिला लावूया, तिला लावूया, तिला लावूया. तर ह्या गोष्टीकडे नेहमी लक्ष ठेवा की आपल्याला असं नाही करायचंय. वेळ न मिळण्याची. यस नंदा मॅम, आणि ही गोष्ट खरी पण आहे, जोपर्यंत आपण आपल्या आईशी एकदा तरी बोलत नाही तोपर्यंत आपली कामं होत नाही, आणि हे खरंच आहे. जर ती गोष्ट खरी आहे तर मी तर सांगेल की तुम्ही दुनिया बघितलेली आहे, खरी दुनिया बघितलेली आहे, म्हणूनच तुम्हाला ते फील होते. म्हणजे आजकालच्या ह्या दुनियेमध्ये आपल्याला एवढं कळून गेलेलं आहे की आई ही एकमेव अशी निस्वार्थी व्यक्ती आहे आपल्या आयुष्यामध्ये, जी आपल्याशी कुठल्या स्वार्थासाठी बोलत नाही आणि जी आपल्याला जज नाही करत, जी आपल्या चुका नाही काढत, जी आपल्याला ओरडत नाही, जी आपल्यावर इकडचा तिकडचा राग नाही काढत. Thank you so much ma'am. तर आता आपण आपल्या वेळेचं नियोजन जे आहे, तर वेळेचं नियोजन कसं करायचं आणि वेळ आपला कसा वाचवायचा आहे ना, ह्या गोष्टीकडे लक्ष देऊया. सर्वात पहिली गोष्ट ना, जर तुम्ही तुमच्या दिवसामध्ये सकाळी स्वतःला 2 ग्लास कोमट पाणी प्यायला वेळ नाही देत आहात, तर ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कळत न कळत कुठल्या ना कुठल्या आजारांना बोलवत आहात. I am really sorry Megha ma'am, मला नव्हतं माहिती. Okay, I am really sorry, मला खरंच नव्हतं माहिती. तर जर आपल्याला जर तुम्ही दिवसातून Okay, I am really sorry. जर आपण दिवसातून स्वतःला 2 ग्लास कोमट पाणी प्यायची सवय नाही लावली तर आपण कळत न कळत खूप साऱ्या आजारांना बोलवत असतो. सकाळी उठल्यावर 2 ग्लास कोमट पाणी प्यायला शिका आणि 2 ग्लास एका खट्टी नका पिऊ. शीतल मॅमने सांगितले तर आम्ही 2 ग्लास गरम करून ठेवलेले आहेत आणि आपण ते पित आहोत असं नका करू. परवा शनिवारला असंच झालं, आमच्या योगामधल्या एक मॅम आहेत, तर त्या मॅम सकाळी योगासाठी बसलेल्या आणि त्यांनी असे 2 ग्लास भरून ठेवलेले. मी त्यांना म्हणते मॅम काय करता? मॅम 2 ग्लास पाणी प्यायला लावलंय ना तुम्ही. मग मी एकाच वेळेस 2 ग्लास गरम करून ठेवते आणि पिऊन घेते. प्लीज पाणी हे थोड्या थोड्या वेळाने प्यायला शिका, तेव्हा त्या पाण्याचा फायदा होतो. आणि मी इथे सगळ्या महिलांना अगदी ठामपणे सांगते आणि अगदी प्लीज तुम्ही ही गोष्ट मनावर लावून घ्या. उन्हाळा चालू आहे, उन्हाळा हा तुमचा मित्र आहे वजन कमी करण्यासाठी.
तुम्हाला खूप मदत करणार आहे उन्हाळा. ज्यांना ज्यांना, लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना डार्क सर्कल्स आहेत, ज्यांना ज्यांना बेली फॅट आहे, ज्या खूप फॅट असतील, ज्यांचं वजन जास्त असेल आणि ज्यांना पिंपल्स असतील, उन्हाळा हा तुमच्यासाठी वरदान आहे आणि हे 4 महिने याचा पूर्ण उपभोग घेऊन घ्या. नेहमी लक्षात घ्या, खूप चांगला आहे, तुम्हाला खूप चांगली मदत करेल. तुम्ही कोमट पाणी हिवाळ्यामध्ये प्या, ते तुमच्या शरीराला आराम देतं. ऍक्च्युली उन्हाळ्यामध्ये कोमट पाणी पिलं तर ते शरीरावर काम करतं. ओके, मी उद्याचं सेशन माझं हेच आहे. उद्याच्या सेशनचा जो विषय आहे, उद्याच्या सेशनचा विषय हाच आहे, उन्हाळ्यामध्ये आपण आपलं वजन कमी कसं करायचं. 40 मिनिटाचं सेशन असणार आहे, नक्की सगळ्यांनी ते सेशन अटेंड करा उद्याचं. सकाळी स्वतःला गरम पाणी प्यायची सवय लावा, त्यानंतर स्वतःला थोडा एक्सरसाइजचा वेळ द्या आणि प्लीज महिलांनो, स्वतःसाठी हेल्दी डिश वेगळी स्वतःसाठी बनवत चला. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की स्वतःला वेगळा नाश्ता खायची सवय करा तुम्ही, कमी तेलामध्ये. मी माझा नाश्ता तेलात बनवत नाही, मी माझा नाश्ता अर्धा चमचा तुपामध्येच बनवत असते. अर्धा चमचा तूप आणि त्यामध्ये मी पूर्ण माझा जो नाश्ता असते तो नाश्ता बनवत असते. तर सकाळी तुमच्या स्वतःसाठी वेगळा नाश्ता बनवा, तुम्ही घरच्यांसाठी जरी वेगळा बनवत असाल तर. जसं आपण आपल्या स्वतःचं सगळं सोडून इतरांना वेळ देण्यासाठी किती उत्सुक असतो ना, तितकी उत्सुकता आपण आपल्या स्वतःला वेळ द्यायला शिकवा. नेहमी लक्षात घ्या, आपली लाईफचा नेमका प्रॉब्लेम काय माहिती का? इथे खूप जणींचा हा प्रॉब्लेम असेल, समोरच्याला काय वाटेल, समोरच्याला वाईट वाटलं तर, आणि समोरचा व्यक्ती तुम्हाला वाईट वाटेल याचा विचार कधीच करत नाही. कुणाचा तरी फोन आलाय, अरे नाही मी नाही उचलत, ठीक आहे काय होणार आहे, होऊन थोडा लेट होईल, पण नाही तेवढ्या वेळात मला माझ्यासाठी नाश्ता बनवून घेता येईल. खूप वेळेस आपण कुणाचा मेसेज आला, अरे पटकन मेसेजचा आवाज आलेला आहे, आपण जाऊ मेसेज रीड करू, नाही केला तर काय होणार आहे? ती व्यक्ती तिकडे रिकामी बसलेली आणि त्या व्यक्तीला बोर होत असेल म्हणून त्या व्यक्तीने तुम्हाला मेसेज केला आणि तुम्ही तुमचे सगळे कामं सोडून त्याच्या मागे नका पळू. तुम्ही पहिले तुमच्या स्वतःचं उरकवून घ्या. तुम्ही नाही, तुम्ही तुम्ही ही गोष्ट करूच शकत नाही की तुम्ही सगळ्यांचे मन जपाल आणि सगळ्यांचे मन जपून तुम्ही स्वतःला मेंटेन नाही करू शकत. ही गोष्ट पहिले सगळ्यांनी लक्षात घ्या. जाम भारी नुकसान होते, फॅटनेस खूप वाढतो, खूप जास्त वाढतो. इथे मला एका मॅमनी मेसेज केलेला आहे की मॅम तुपाने फॅट वाढते. तूप हे गुड फॅट आहे हे मी नेहमी सांगते आणि तेल हे बॅड फॅट आहे. नक्कीच तुपाने फॅट वाढत असतील, पण जर तुम्ही ते अगदी 2-3 चमचे तूप खाल्लं तर. मी त्याच्यासाठी पूर्ण क्लिअर केलं की मी अर्धा ते 1 चमचा पोहे खायच्या चमच्यामध्येच माझा नाश्ता बनवत असते. माझी आई मला नेहमी एक गोष्ट म्हणत असते की तूप खाल्ल्याने रूप येते आणि मी या गोष्टीवर खूप बिलीव्ह ठेवते, खरोखर ठेवते. 1 चमचा तू रोजचं तूप खाल्लं तर आपली स्किन खरंच ग्लो करते आणि नक्की ट्राय करून बघा. रोजचं 1 चमचा तूप हे आपल्या शरीराला असायला हवं आणि ते जर सकाळच्या नाश्त्यामध्ये घेतलं तर ते आणखीन जास्त चांगलं असते तुमच्यासाठी. म्हणून एक चमचा तूप, एवढा पोहे खायचा, एक चमचा तूप खाल्ल्याने तुमच्या शरीरातलं फॅट नाही वाढत, ते तुमच्या स्किनला ग्लो करते आणि तेवढं तूप खाणं गरजेचंच आहे. अति जास्त तूप खाऊ नका. कुठली गोष्ट अति जास्त किंवा अति कमी नका खात चला. ओके. आपण जेव्हा इतरांना खूप जास्त व्हॅल्यू देतो तेव्हा आपण आपल्या स्वतःकडे कमी लक्ष द्यायला लागतो. आणि आपल्याला जर व्हॅल्यू द्यायची असेल तर मी तुम्हाला नेहमी सांगते, मग तुमच्या फॅमिलीकडे लक्ष द्या, तुमच्या मुलांकडे लक्ष द्या, कारण की ह्या दुनियेमध्ये तुम्हाला मेंटेन ठेवण्यामागे तुमच्या मुलांचा खूप हात असतो. मी नेहमी बोलते ना ही गोष्ट तुम्हाला, तुमच्या मुलांच्या मागे पळा, तुमच्या मुलांचे हट्ट पुरवा, तुमच्या मुलांना वेळ द्या. तुम्ही तुमच्या मुलांना जितका वेळ द्याल ना तितके तुमचे कॅलरीज बर्न होणार आहे आणि तुम्ही ऑटोमॅटिक बारीक होणार आहे. हे नेहमी समजून चला. आपण खूप जास्त करून ऑप्शनला ठेवलेली गोष्ट कोण आहे? आपले मुलं. बघायला गेलं तर सर्वात प्रायोरिटीवर आपण कोणाला ठेवायला पाहिजे? आपल्या मुलांना. आणि आपण ऑप्शनला त्यांना ठेवतो, सगळे कामं झाल्यावर त्यांचं बघू. मी आजकाल एक गोष्ट छान शिकलेली, मी माझ्या मुलींचा अभ्यासाला सर्वात पहिली प्रायोरिटी देते. मी आता असं ठरवते, रेग्युलरली मी आता असं ठरवलेलं आहे की मी संध्याकाळी फक्त जेवण करणं आणि स्वयंपाक करण्याकडे प्राधान्य देते. आणि मी जेवण आणि स्वयंपाक, म्हणजे स्वयंपाक झाला, जेवण झालं की मी भांडे आणि किचन ओटा तसाच राहू देते, मी तो साफ नाही करत. जेवण झालं की माझ्या मुली एकदम छान एनर्जेटिक झालेल्या असतात आणि मग मी थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारते. आम्ही थोडेसे बुक्स चाळतो, त्याच्यातनं आमचे 10 मिनिटं जातात आणि 10 मिनिटांनंतर मी माझ्या मुलींचा एखादी 1.5 तास अभ्यास घेते. आणि जेव्हा त्यांचा अभ्यास झाल्यावर त्या कंटाळतात तेव्हा मी त्यांना सांगते, ठीक आहे फाईन, आता तुम्ही टीव्ही बघा, आणि मग मी भांडे घासायला जाते. याच्या आधी मी काय करत होती, मी जेवण झालं की सर्वात पहिले भांडे घासणं, किचन ओटा घासणं, गॅस घासणं ह्याच्याकडे जात होती. आणि ते घासे घासस तर ना मला अर्धा पाऊण तास तर आरामशीर कसाही होऊन जात होता. आणि रिटर्न येईपर्यंत माझ्या मुली झोपण्याच्या तयारीत असायच्या. नाही मॅम, माझ्याकडे कुठल्याच कामाला बाई नाही आहे. आणि ही गोष्ट खूप जणींना मी रेग्युलरली सांगते. ज्या महिला मला संध्याकाळी व्हिडिओ कॉल करतात तर त्या व्हिडिओ कॉलवर मला भांडे घासताना जास्त करून बघतात किंवा अबॅकसचे लेक्चर्स असतात त्यावेळेस मी भरपूर वेळेस स्वयंपाक वगैरे करत असते. आणि नाहीये माझ्याकडे कामांना बाई. खरी गोष्ट सांगायला गेली तर माझ्याकडे कामांना बाई होती एका काळे, जेव्हा माझ्या मुली खूप जास्त लहान होत्या. पण आता माझं शेड्यूल असं आहे की माझ्या शेड्यूलमध्ये मी बाईच्या वेळेवर नाही राहू शकत. मी रिअल फॅक्ट सांगेल ही गोष्ट. कारण की माझे स्वतःचे लेक्चर्स चालू असतात आणि मग त्या कामाला येणार 2 ते 3 वाजेचाच वेळ आहे त्यांचा. आणि मग त्यावेळेला मीच लेक्चरमध्ये असते, तर मी त्यांना भरपूरशा गोष्टी नाही देऊ शकत, मी त्या गोष्टींकडे लक्ष नाही देऊ शकत. म्हणून त्यापेक्षा मला एक गोष्ट कळाली की ते भांडे संगवून दिवसभर त्याच्याकडे बघत राहणं ना मला खूप इरिटेट होतं.
म्हणजे थोडक्यात कामांना बाई लावणं माझ्यासाठी असं होतं की दिवसभराचे भांडे संगवून ठेवायचे आणि ते दुसऱ्या दिवशी घासले जाणार. ते तोपर्यंत मला चिडचिड चिडचिड फील करून द्यायचं. म्हणून मी आता काय करते की दोन भांडे निघाले ना, मी स्वयंपाकाचे भांडे स्वयंपाक करता करताच घासून घेत असते. आणि खूप वेळेस मी माझ्या घरी जेव्हा खूप पाहुणे वगैरे येणार असतात तेव्हा मी पेपर प्लेटांचा यूज करत असते. इवन मी खूप वेळेस रेग्युलरली पण पेपर प्लेट जेवणामध्ये वापरत असते, जेणेकरून माझे भांडे जे आहेत जेवणातले तर ते जेवणातले भांडे कमी निघतील. केळीचे झाड लावलेले आहेत आमच्याकडे, तर आम्ही छान भरपूर वेळेस केळीचे पानं तोडतो आणि त्याच्यावर जेवण करतो. तर आपण आपल्या विषयावर येऊया. तर आपण आपला वेळ ह्या गोष्टीने तुम्ही तुमच्या स्वतःला वेळ द्यायला शिका, तुम्ही तुमच्या मुलांना वेळ द्यायला शिका आणि आपल्या दिवसाच्या रुटीनमध्ये ना तुमच्या त्वचेला, तुमच्या केसांना, तुमच्या हाताच्या स्वच्छतेकडे लक्ष द्या. तुमची मान काळी पडलेली आहे का ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि नेहमी लक्षात घ्या, कोणतीही क्रीम तुमच्या हातापायांना गोरं बनवू शकते, पण तुम्हाला ग्लो हा तुमच्या चांगल्या आहारामधूनच येत असतो. मला कोणी खूप वेळेस भरपूर मला महिला विचारत असतात की मॅम माझी स्किन टॅन झाली आहे, मॅम माझी मान काळी झाली आहे. मी त्यांना खूप पटकन हे देत असते, क्रीमचे नावं सजेस्ट करत असते. मी लगेच त्यांना लिंक पण देत असते. पण मी नेहमी सांगते, तुम्हाला गोरं होण्यासाठी वगैरे सगळ्या क्रीम अवेलेबल आहेत, पण तुम्हाला जर नॅचरल ग्लो हवा असेल तर तुम्हाला तुमच्या आहाराकडे लक्ष द्यायचंय आणि आपल्या स्वतःसाठी वेगळा आहार बनवायला नेहमी आपल्याला वेळ देणं खूप गरजेचं आहे. आणि मी वेळेबद्दल पुन्हा तुम्हाला सगळ्यांना हेच एक सांगणार आहे, वेळ हा मिळत नाही, वेळ हा आपल्याला आपल्या स्वतःसाठी काढावा लागतो. हे नेहमी लक्ष द्या. सकाळी काम करता करता फेस पॅक लावायला सुरुवात करा. सकाळी काम करता करता तुम्ही तुमच्या हातांना, नाही स्नेहा मॅम, मी सगळ्यांना क्रीम सांगून झालेलं आहे, सगळ्यांना लिंक देऊन झालेल्या आहेत, A to Z सगळ्यांना माझ्या लिंक देऊन झालेल्या आहेत. तरी जर कोणी राहिलं असेल तर तुम्ही प्लीज मला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला लिंक देईल. ओके, म्हणून स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःकडे लक्ष द्या आणि स्वतःकडे फोकस करा. मला भरपूर जणींनी हे सेशन घ्यायला लावलं होतं. जर मी हे सेशन लांबवलं तर हे सेशन इतकं लांबणार. वेळ देणं, स्वतःसाठी वेळ काढणं, आणि ऑलरेडी मी याच्या आधी पण ह्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत, पण मी पुन्हा पण तुम्हाला तेच सांगणार आहे की लाईफमध्ये स्वतःमध्ये थोडं बिझी राहा, इतरांमध्ये नका गुंतून राहू. तुम्ही जितके इतरांमध्ये गुंतून राहणार आहेत ना तितके लोक तुम्हाला त्यांच्या मर्जीनुसार खेळवतील. त्यांना वेळ मिळेल तेव्हा ते तुमच्याकडे लक्ष द्यायला येतील आणि मग तुम्ही आता फक्त वाट बघत बसाल की त्यांना केव्हा वेळ मिळेल. एखाद्या वेळेस त्यांना वेळ मिळेल पण त्यांना बोर नाही होते तर ते तुमच्याकडे ढुकून पण नाही बघणार. आणि मग आपण फक्त इथे बसून वाट बघायची की केव्हा आता फोन येईल, केव्हा आता मेसेज येईल. प्लीज त्याच्यात गुंतून राहू नका. स्वतःच्या लाईफचे फोकस स्वतः ठेवा. स्वतःला स्वतःचे पैसे कमवण्याची सवय लावा. अतिशय चांगली सवय आहे.
दोन पैसे का असेना स्वतःचे स्वतः कमवा, घर बसल्या का असेना कमवा. तुम्हाला ज्या पण गोष्टी करायला आवडत होतं त्या कला पुन्हा जोपासायला शिका. ज्याला जी कला आवडते ना त्यांनी ती कला कर. एक मॅम आहेत आपल्या दुपारच्या सेशनमध्ये. मॅम मागच्या आठवड्यामध्ये माझ्याकडे जॉईन झाल्या होत्या. जस्ट 1 ते 1.5 आठवडा झाला होता. कोणीतरी मला खूप छान मेसेज केलेला आहे. मॅम, माझी एक फ्रेंड आहे, तिला तुम्ही ब्लॉक केला आहे, तिला कोर्स अटेंड करायचा होता पण कोणालाच मेसेज करता येत नाही आहे. सॉरी मॅम, पण मी असं कुणालाही लगेच ब्लॉक करत नाही. होऊ शकतंय की त्या मॅमने मला खूप व्हॉट्सअप कॉल केले असतील आणि म्हणूनच मी त्यांना ब्लॉक केलेलं असणार. ते सोडून त्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंच कारण नसते मी कोणाला ब्लॉक करण्याचं, कारण की व्हॉट्सअप कॉल आले की माझे सेशन्स जे असतात तर ते सेशन्स खूप डिस्टर्ब होत असतात. ओके, और तुम्ही मला त्यांच्याकडनं मेसेज नक्की करू शकता की त्यांना कुठल्या प्रोडक्टची लिंक हवी आहे. ओके, आपल्याकडे एक मॅम होत्या मागच्या आठवड्यामध्ये, त्या आपल्याला जस्ट जॉईन झाल्या होत्या आयडियलिस्टिकला. और तुम्ही बघाल त्यांनी युट्यूबवर त्यांचं चॅनल, जेव्हा मी मागच्या आठवड्यामधल्या सेशनमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं की आपले छंद जोपासा आणि त्यामधनं तुम्हाला खूप चांगलं मिळेल, तर त्या मॅमला ना खूप छान रांगोळ्या काढता येत होत्या. ऍक्च्युली रांगोळी खूप जणी काढतात, पण त्या मॅम जी रांगोळी काढतात ती खूप अप्रतिम होती. विश्वास ठेवा, ती रांगोळी खरोखर अप्रतिम होते. आणि मी त्या मॅमला फक्त सजेस्ट केलं की मॅम तुम्ही, मी त्यांच्या स्टेटसला पाहिलं, सहज स्टेटसला पाहिलं होतं मी, त्यांच्या रांगोळी काढलेली दिसली होती मला. आणि मी त्या मॅमला रिप्लाय केला की ही रांगोळी खूप छान आहे. आणि त्या मॅम बोलल्या की हो, मला रांगोळी छान येते. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही रांगोळी काढतानाच्या ज्या व्हिडिओ असतात त्या व्हिडिओ युट्यूबला अपलोड करायला सुरुवात करा. आणि त्या मॅमचे बस 1 ते 1.5च आठवडा झालेला आहे आणि त्यांचे खूप चांगले फॉलोअर्स झालेले आहेत आणि काही दिवसात त्यांची युट्यूबकडनं कमाई पण चालू होईल. इथे प्रत्येकीमध्ये कला आहे, प्रत्येकीत कला आहे. आपल्या कलेमध्ये वेळ घालवा आणि आपल्या स्वतःकडे लक्ष द्या. आपल्याला वेळ खूप आहे इतरांकडे लक्ष देणं, कोणी काय घातलं होतं, कोण कोणाला काय बोललं, ती तिला काय बोलली, तिचं तिच्यासोबत काय झालं, ह्यातनं थोडं बाहेर निघालं ना की आपल्याला एक वेगळं विश्व बघायला मिळते आणि ते खूप जास्त छान आहे, जे आपलं स्वतःच असते. म्हणून स्वतःच्या विश्वात नेहमी हरवायला शिका. ओके, उद्या आपलं स्पेशल सेशन आहे 40 मिनिटाचं. ठीक आहे, ते सेशन आहे उन्हाळ्यामध्ये आपलं फॅट कसं कमी करायचं, आपलं जे वजन आहे ते उन्हाळ्यामध्ये कसं सोप्यातल्या सोप्या पद्धतीने आपण कमी करू शकतो, त्यासाठी आपला आहार कसा असायला हवा आणि आपण एक्स्ट्रा कुठल्या गोष्टी आहे की ज्या उन्हाळ्यामध्ये केल्या की आपलं वजन कमी होईल, याच्यावरचं उद्याचं 40 मिनिटाचं सेशन आहे. नक्की सगळ्यांनी हे सेशन अटेंड करा आणि तुमच्या ओळखीत कोणाला जरी गरज असेल उद्याच्या सेशनची तर त्याची लिंक माझ्याकडनं नक्की लवकरात लवकर घेऊन घ्या. ओके, मुलांसाठी फोनिक्सचे क्लासेस आणलेले आहेत. ज्यांनाही आपल्या मुलांना फोनिक्सचे क्लासेस करायचे असतील त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. 3 ते 10 वर्षाच्या मुलांसाठी फोनिक्स घेऊन आलेलो आहोत. सोमवार ते शनिवार रेग्युलर क्लासेस राहतील. बाहेर फोनिक्सचे क्लासेस फक्त 3 दिवस असतात, पण आम्ही पूर्ण आठवडा यासाठी ठेवतोय जेणेकरून उन्हाळ्यामध्ये मुलं लवकर कव्हर करून घेतील, म्हणून आम्ही पूर्ण आठवडा ठेवलेले आहेत. लाईव्ह लेक्चर असतील, त्याचे रेकॉर्डेड पण मिळतील. आणि क्लास तसा एका महिन्याची फी 499 आहे. तुम्ही पुढच्या महिन्यात पुन्हा कंटिन्यू करू शकता. ओके. 8:30 ते 9:15 रेग्युलर लाईव्ह लेक्चर राहतील आणि त्याचे मुलांना प्रॅक्टिससाठी रेकॉर्डेड लेक्चर्स पण दिले जातील. फोनिक्स खूप छान आहे. फोनिक्सचे फायदे काय काय माहितीये? मुलांना स्पेलिंग तयार करता येते, मुलांना रिडिंग सोपी जाते, मुलांचं बोलणं सुधारते इंग्लिशमध्ये. मी हो मीच आहे, मी एक आहे आणि पूनम मॅम आहे, आम्ही दोघी जणी घेणार आहे. जास्त करून मी घेणार आहे असं म्हणू शकता, कारण की मला फोनिक्स शिकवायला खूप आवडते आणि माझ्या दोघी मुली पण आता फोनिक्स शिकण्यावर आलेल्या आहेत. सो मी माझ्या मुलींना आणि बाकीच्या स्टुडंट्सला सोबतच शिकवणार आहे. ओके, तर ज्यांना पण फोनिक्सचे क्लासेस लावायचे आहेत त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. Okay, bye.